लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात शहाण्णव जागांसाठी उद्या मतदान, यंत्रणा सज्ज. राज्यात अकरा जागांसाठी उद्या होणाऱ्या मतदानात रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, अमोल कोल्हे, सुजय विखे पाटील या दिग्गजांचं ठरणार भवितव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पश्चिम बंगालमध्ये प्रचाराचा झंझावात, पूर्व भारताला देशाच्या विकासाचं इंजिन बनवण्याची दिली ग्वाही. काँग्रेसच्या काळात अनेक दहशतवादी हल्ले झाले, मात्र दोन हजार चौदा नंतर दहशतवादी हल्ल्यांना आळा बसल्याचं अमित शहा यांचं रायबरेली इथल्या प्रचारसभेत प्रतिपादन. काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांचीही रायबरेलीत प्रचारसभा, देशात हुकुमशाहीचं राजकारण सुरू असल्याचा केला आरोप. राज्यातही सत्ताधारी आणि विरोधकांचा प्रचाराचा धडाका. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, मल्लिकार्जुन खरगे प्रचारात सहभागी. आणि I P L cricket स्पर्धेत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचं दिल्ली कॅपिटल्ससमोर विजयासाठी एकशे अठ्ठ्याऐंशी धावांचं आव्हान. दुसऱ्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सनं राजस्थान रॉयल्सचा केला पाच गडी राखून पराभव. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात शहाण्णव जागांवर उद्या होणाऱ्या मतदानासाठी यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. या टप्प्यात आंध्र प्रदेशातल्या सर्व पंचवीस आणि तेलंगणातल्या सतरा, उत्तर प्रदेशातल्या तेरा, महाराष्ट्रात अकरा, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेशात प्रत्येकी आठ, बिहारमध्ये पाच, झारखंड आणि ओदिशात प्रत्येकी चार तसंच जम्मू काश्मीरमधल्या एका जागेचा समावेश आहे. या टप्प्यात एक हजार सातशे सतरा उमेदवार निवडणूक रिंगणात असून गिरिराज सिंह, अर्जुन मुंडा या केंद्रीय मंत्र्यांसह अखिलेश यादव, महुआ मोईत्रा, असदुद्दीन ओवेसी, माधवी लता, शत्रुघ्न सिन्हा, युसुफ पठाण या उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद होणार आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात राज्यातल्या अकरा मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. यात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या मतदारसंघांचा समावेश आहे. यासाठी एकूण तेवीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतदान केंद्रांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून या निवडणुकीत दोन कोटी अठ्ठावीस लाख एक हजार एकशे एक्कावन्न मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. चौथ्या टप्प्यात एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव उमेदवार निवडणूक लढवत आहेत.
राज्यात उद्याच्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. मतदान केंद्रांवर पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसंच वैद्यकीय मदतही तैनात करण्यात आली आहे. दिव्यांग वृद्ध मतदारांसाठी चाकाच्या खुर्चीची व्यवस्था करण्यात आली आहे. पुण्यात शिरूर लोकसभा मतदारसंघात एकूण दोन हजार एकोणीस मतदान केंद्र असून या केंद्रांवर मतदान यंत्रांचं वाटप करण्यात आलं आहे. शहरातल्या मोठ्या पस्तीस गृहनिर्माण संस्थांमधून प्रथमच मतदान केंद्रांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून त्याचा फायदा सुमारे पन्नास हजार मतदारांना होणार आहे. जालना जिल्ह्यात प्रशासनाची तयारी पूर्ण झाली आहे. इथं आठ मतदान केंद्र संवेदनशील आहेत, तर एक हजार छत्तीस मतदान केंद्रांना वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. अहमदनगर जिल्ह्यात दोन हजार सव्वीस मतदान केंद्रांवर मतदान होणार असून सर्व सुविधांसह पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. बीड लोकसभा मतदारसंघात दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांवर मतदान यंत्र आणि आवश्यक साहित्य घेऊन केंद्राध्यक्ष आणि अन्य कर्मचारी रवाना झाले आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातही मतदान यंत्र आणि कर्मचारी आवश्यक साहित्य घेऊन रवाना झाले आहेत. अतिदुर्गम भागातल्या बामणी, चिमलखेडी, मुखरी या गावांमध्ये यंत्रणा यापूर्वीच रवाना झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मतदान यंत्रांचं वाटप झालं आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी राज्यात मराठवाड्यात तीन, खानदेशात तीन आणि पश्चिम महाराष्ट्रात पाच अशा एकूण अकरा जागांवर निवडणूक होत आहे. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, अमोल कोल्हे, सुजय विखे पाटील, इम्तियाज जलील या दिग्गजांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद होणार आहे.
महाराष्ट्रात लोकसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी तेरा मे रोजी निवडणूक होत आहे. या टप्प्यात अकरा मतदारसंघात मतदान होणार आहे. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीडमध्ये मतदान होणार आहे. नंदुरबारमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्यात मुख्य लढत होणार आहे. जळगावात भाजपाच्या स्मिता वाघ आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करण पवार यांच्यात, रावेर इथं भाजपाच्या रक्षा खडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे श्रीराम पाटील यांच्यात, तर जालन्यात भाजपाचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे यांच्यात थेट लढत होत आहे. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात एम I एमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील, शिवसेनेचे संदीपान भुमरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रकांत खैरे यांच्यात तिरंगी लढत होत आहे. अहमदनगरमध्ये भाजपाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके यांच्यात लढत होणार आहे. शिर्डीत शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भाऊसाहेब वाकचौरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. तर मावळ इथं शिवसेनेचे श्रीरंग बारणे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजोग वाघेरे पाटील यांच्यात लढत होत आहे.
पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपाचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. शिरूर इथं राष्ट्रवादी पक्षाचे शिवाजीराव आढळराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे रिंगणात आहेत. बीडमध्ये भाजपाच्या पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांच्यात थेट लढत होणार आहे.
पूर्व भारताला भारताच्या विकासाचं इंजिन बनवण्याची ग्वाही भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. भाजपाचे प्रमुख प्रचारक म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पाचव्या टप्प्याच्या प्रचाराअंतर्गत पश्चिम बंगालमध्ये बराकपूर इथं प्रचारसभा घेतली, त्यावेळी ते बोलत होते. देशाच्या या भागात विविध पायाभूत सुविधा आणि उद्योगांचा अभूतपूर्व विस्तार होत आहे. या राज्यांमध्ये निर्माण होत असलेल्या वायुवाहिन्यांच्या जाळ्यामुळे या राज्यांमधल्या बंद पडलेल्या कारखान्यांमध्ये खतनिर्मिती पुन्हा सुरू होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी काँग्रेस आणि इंडिया आघाडीवर टीकास्त्र सोडलं. या पक्षांमुळे पूर्व भागातल्या जनतेवर स्थलांतराची वेळ आली असा आरोप त्यांनी केला. पश्चिम बंगाल या राज्याची तृणमूल काँग्रेसनं अतोनात हानी केली असल्याची टीका त्यांनी केली.
एक समय था जब बांग्लादेश की अर्थव्यवस्था को मजबूत बनाने में ये अपना बड़ा योगदान देता था. आज टीएमसी ने इसे घोटाले का गढ़ बना दिया है. एक समय था जब बंगाल में एक से बढ़कर एक नए वैज्ञानिक खोज हुआ करती थी. आज टीएमसी के राज में जगह जगह बम बनाने की होम इंडस्ट्री चल रही है. एक समय था जब बंगाल घुसपैठियों के खिलाफ क्रांति किया करता था, लेकिन आज टीएमसी के संरक्षण में यहां घुसपैठिए फल फूल रहे हैं.
सगळं घडणार असून भाजपला या राज्यात अतिशय मोठं यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधानांनी पश्चिम बंगालमधल्या आरामबाग इथंही प्रचारसभा घेतली. वंचितांना दिलेल्या अधिकाराचे मोदी हे चौकीदार असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. गरीब, दलित, मागास आणि आदिवासी यांच्या कल्याणालाच सरकारचं प्राधान्य असल्याचं पंतप्रधानांनी हावडा इथं बोलताना सांगितलं. देशात केंद्रातलं भाजपा सरकारच नागरिकांच्या दरवाजापर्यंत पोहोचत असल्याचंही ते म्हणाले. पंतप्रधानांनी बिहारमधल्या पाटणा इथं रोड शो केला.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी भाजपाच्या प्रमुख नेत्यांच्या आज उत्तर प्रदेशात प्रचारसभा होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला सुरक्षित ठेवण्याचं काम केलं आहे. काँग्रेसच्या काळात अनेक दहशतवादी हल्ले होत होते, मात्र दोन हजार चौदा नंतर या हल्ल्यांना आळा बसला आहे, असं प्रतिपादन भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. रायबरेली इथल्या जाहीर सभेत ते बोलत होते.
नरेंद्र मोदी जी ने देश को सुरक्षित करने का काम किया। दस साल तक, दो हज़ार चौदह तक, दो हज़ार चार से इस देश में सोनिया मनमोहन सरकार चली, कांग्रेस की सरकार चली, सपा बसपा के समर्थन वाली सरकार चली। आए दिन बम धमाके होते थे। ये पाकिस्तान से आलिया मालिया जमालिया घुस जाते थे, बम धमाके करते थे, मगर कोई कुछ नहीं करता। मोदी जी आए, पाकिस्तान को आदत लगी थी, इन्होंने पुलवामा और उरी में धमाका किया, मगर वो भूल गए। इस बार मनमोहन सिंह प्रधानमंत्री नहीं थे, नरेंद्र मोदी जी थे, नरेंद्र मोदी जी.
काँग्रेस जनतेला खोटी आश्वासनं देत खोटा प्रचार करत आहेत, असा आरोपही शहा यांनी यावेळी केला. यापूर्वी त्यांनी कौशांबी लोकसभा मतदारसंघात रोड शो करत सभेला संबोधित केलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची अमेठी इथं प्रचारसभा झाली. चार जूनला निवडणुकीचे निकाल लागतील तेव्हा एन डी ए सरकार विक्रमी मतांनी विजयी होईल आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, असा पुनरुच्चार योगी आदित्यनाथ यांनी केला. विरोधी पक्षाच्या नेत्यांचाही जोरदार प्रचार सुरू आहे. काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर असून न्याय संकल्प यात्रेला त्या संबोधित करत आहेत. आज देशात हुकुमशाहीचं राजकारण सुरू असून पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाची संपत्ती बड्या अब्जाधीशांच्या हाती देत आहेत, असा आरोप प्रियंका गांधी यांनी केला. रायबरेलीत आयोजित सभेत त्या बोलत होत्या.
ये सब जितने भी टीवी के चैनल हैं, सब बड़े बड़े खरबपतियों ने आज के दिन खरीद रखे हैं. सत्तावन प्रतिशत ये सारे बड़े खरबपतियों के हैं. अब खरबपतियों को तो मोदी जी सारी संपत्ति दे रहे हैं देश की, और उल्टा मोदी जी भी अपनी पार्टी को अमीर बनाए जा रहे हैं. आज जो भाजपा है वो सबसे अमीर पार्टी है पूरी दुनिया में. अब देखिए, आजादी से सत्तर साल हो गए, कांग्रेस पार्टी पचपन साल राज में थी, सरकार कांग्रेस की थी. पचपन सालों में कांग्रेस पार्टी कभी इस दुनिया की सबसे अमीर पार्टी नहीं बनी. दस सालों में भाजपा सबसे अमीर पार्टी बन गई. कहां से?
समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांची उत्तर प्रदेशमधल्या मोहनलालगंज इथं सभा झाली. देशात बेरोजगारी वाढली असून एनडीए सरकारनं केवळ तरुणांच्या नोकऱ्या हिसकावून घेतल्या आहेत असा आरोप अखिलेश यादव यांनी केला. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
Jyoti Kranti Jeevan Suraksha Yojana. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो. मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो, कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास होत आहे. दोन हजार चौदा पूर्वी देशाची स्थिती खराब होती. भ्रष्टाचार, दहशतवाद बोकाळला होता. काँग्रेसनं नेहमीच घराणेशाहीचं राजकारण केलं असून या देशाला कमजोर करण्याचं काम केलं असं राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत बोलत होते. मात्र दोन हजार चौदा नंतर देशाला घोटाळ्यापासून आणि दहशतवाद, नक्षलवादापासून मुक्ती मिळाली, गरिबी नष्ट झाली असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जनतेचा संपूर्ण विश्वास असल्याचं त्यांनी सांगितलं. सर्वसमावेशक काम करण्याचं उद्दिष्ट ठेवून राज्यातल्या जनतेनं दिलेल्या सूचनांची अंमलबजावणी करायचं काम राज्य सरकार करत आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. नाशिक लोकसभा क्षेत्रात आयोजित बैठकीत ते बोलत होते. हे सरकार सामान्य माणसाचं सरकार असून गेल्या काही वर्षात आम्ही जनतेच्या हिताचे निर्णय घेतले आहेत असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभं आहे. शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करत आहे. आतापर्यंत पस्तीस हजार कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्य सरकार महिला बचत गटाला प्राधान्य देण्यासाठी पाऊल उचलत असून महिला सक्षमीकरणाचं काम करत आहे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
उत्तर मध्य मुंबईतले भाजपाचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत साकीनाका इथं प्रचारसभा घेतली. दहशतवादाच्या मुद्द्यावरून त्यांनी काँग्रेसवर जोरदार प्रहार केला. मुंबई बॉम्बस्फोटानंतर काँग्रेस सरकारनं पाकिस्तानचा केवळ निषेध केला, त्यानंतरही दहशतवादी कारवाया होतच राहिल्या, मात्र सरकार मूग गिळून बसलं. मात्र पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी येताच सरकारच्या भूमिकेचं परिवर्तन झालं. उरी इथं जवानांवर दहशतवादी हल्ला झाल्यानंतर सरकारनं पाकिस्तानमध्ये घुसून लक्ष्यभेदी हल्ला करत दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. सरकारच्या कठोर भूमिकेमुळे, मजबूत नेतृत्वामुळे पाकिस्तानची पुन्हा हिंमत झाली नाही, असं फडणवीस म्हणाले. दहशतवादाविरोधात सैनिक, पोलीस जवान लढतात, त्याचबरोबर दहशतवादाविरोधात लढणारा तिसरा सैनिक म्हणजे उज्ज्वल निकम, असंही ते म्हणाले. राज्यात शरद पवार यांनी फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं, काँग्रेस फोडून याची सुरुवात त्यांनी केली, अशी घणाघाती टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली. ते आज ठाण्यात महायुतीच्या प्रचारसभेत बोलत होते. पवार यांनी छगन भुजबळ यांना फितवून बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडली, असंही ते म्हणाले. दोन हजार एकोणीस नंतर राज्याच्या राजकारणात जो गोंधळ उडाला तो केवळ तुमच्या महत्वाकांक्षेपायी, असं सांगत त्यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांनाही टीकेचं लक्ष्य केलं. वडील चोरल्याचा आरोप करणाऱ्यांनी वडिलांबद्दल प्रेम असेल तर जी व्यक्ती त्यांच्यावर टीका करते त्या व्यक्तीला पक्षप्रवक्ती कशी करता, असा सवाल करत त्यांनी पुराव्यादाखल व्हिडिओही दाखवला. न पटलेल्या गोष्टींना विरोध आणि चांगल्या गोष्टींना आपण पाठिंबा देतच राहणार. आपला विरोध हा मुद्द्यांना विरोध होता, स्वतःच्या फायद्यासाठी विरोध केला नाही, असंही त्यांनी सांगितलं. काँग्रेसनं विशिष्ट धर्मासाठी आपला जाहीरनामा तयार केला आहे. उद्धव ठाकरेंचं या जाहीरनाम्याला संपूर्ण समर्थन आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे महाराष्ट्राशी द्रोह करणं असल्याचं मत भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची धुळ्यात उद्या प्रचारसभा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर बावनकुळे यांनी धुळ्यात पत्रकारांशी संवाद साधला. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावरही त्यांनी टीका केली. काँग्रेसनं आदिवासींना आपलं समजलं नाही असं सांगून काँग्रेसनं आदिवासींवर अन्याय केला, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात आदिवासी समाजाच्या विकासासाठी निर्णय घेतल्याचं बावनकुळे म्हणाले. महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभा मतदारसंघातले उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे नेते शरद पवार यांनी शहापूर इथं जाहीर सभा घेत महायुती सरकारवर टीका केली. गेल्या दहा वर्षात देशाचं राजकारण बदललं असून देशात जिथं भाजपाची सत्ता आहे तिथं परिस्थिती वाईट आहे. मोदी देशाचे पंतप्रधान, मात्र ते फक्त भाजपासाठीच काम करतात. निवडणुकीत काय काम हे सांगणं गरजेचं असतं, मात्र ते केवळ टीका करण्याचं काम करत आहेत, असा आरोप शरद पवार यांनी केला. शेतकरी आत्महत्या करतात त्यावर मोदी बोलत नाहीत, बेरोजगारीबाबत बोलत नाहीत, असं पवार यावेळी म्हणाले.
निवडणुकीतली आश्वासनं विसरण्यात भाजपा माहीर असल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे यांनी केली आहे. ते आज मुंबईत मविआच्या प्रचारसभेत बोलत होते. रोजगाराच्या आश्वासनाचं अच्छे दिन या आश्वासनाचं काय झालं असा सवाल करत अदानी अंबानींना अच्छे दिन आले असा टोलाही त्यांनी लगावला. महाराष्ट्रातले सर्व उद्योग गुजरातकडे वळवण्यात आल्याचा आरोप करत मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी काय केलं असा सवाल त्यांनी पंतप्रधानांना केला. मन की बात करणारे पंतप्रधान जन की बात का करत नाहीत अशी विचारणाही त्यांनी केली. महायुती सरकार लोकशाही आणि संविधान संपुष्टात आणून देशात हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र इंडिया आघाडीचे नेते लोकशाही आणि संविधान वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असं प्रतिपादन काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केलं. धुळे इथल्या जाहीर सभेत ते बोलत होते. धुळे आणि नंदुरबार जिल्हा हा स्वातंत्र्यापासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे असं खरगे यांनी सांगितलं.
दलित, आदिवासी, गरीब, ये सारे लोग जैसा एक गुलामों के जैसे रहते थे, वैसी ही परिस्थिति फिर आएगी अगर आप मोदी को और हमारे शाह को अगर वोट देंगे तो पूरा स्थिति गुलामों के जैसे हमारी बन जाएगी। युवा मित्रों, आप सबको मैं हर साल दो दो करोड़ नौकरी दूंगा। बोला या नहीं बोला? तो मोदी झूठ है क्या सच है? हाँ, झूठ है। ये भी झूठ हो गया।
दहा वर्षात देशातली बेरोजगारी वाढली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी जनतेला खोटी आश्वासनं देत आहेत असा आरोप खरगे यांनी केला. भाजप सरकारच्या काळात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं नसलं तरी खर्च मात्र दुप्पट झाला आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना रास्त भाव मिळत नसून महाराष्ट्रात दररोज सात शेतकरी आत्महत्या करत आहेत असं खरगे यांनी यावेळी सांगितलं. भाजपनं संविधान धोक्यात आणल्याचा आरोप काँग्रेस नेते शशी थरूर यांनी केला आहे. ते आज मुंबईत टिळक भवन इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न या समस्यांचा उच्चार भाजपा प्रचारात करत नाही. जनतेचे ज्वलंत प्रश्न टाळून महत्त्वाच्या नसलेल्या मुद्द्यांवरच भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलत आहेत. चार जूननंतर खऱ्या अर्थानं सर्व जाती धर्माचा विकास करणारं आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारं इंडिया आघाडीचं सरकार येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रात काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षांचा योग्य समन्वय असून सर्व पक्ष एकत्रित प्रचार करत आहेत. मात्र रालोआमध्ये असा समन्वय दिसत नाही असंही थरूर म्हणाले.
दिल्लीमध्ये शीख समुदायाच्या युवकांनी आज एक बाईक रॅली काढून नरेंद्र मोदी यांना आपलं समर्थन असल्याचं जाहीर करत शक्तीप्रदर्शन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिखांसाठी भरीव कार्य केलं असून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत हे दाखवण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलं असल्याचं भाजपा नेते मनजिंदर सिंग सिरसा यांनी सांगितलं. अठराव्या लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्यातल्या घडामोडींसह मतदारसंघांचा आढावा आपण घेत आहोत जनादेश दोन हजार चोवीस या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. तेव्हा पाहायला विसरू नका सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी साडेआठ वाजता जनादेश दोन हजार चोवीस.
जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव होतोय साजरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी फुंकलं गेलंय रणशिंग. पुढचे दोन महिने देशभर उडणार आहे प्रचाराचा धुरळा. कशी आखली जाते रणनीती, कोणाचा कोणावर वार, तर कसा होईल पलटवार. मतदार राजा कोणाला देणार सत्ता, तर कोणाला दाखवणार बाहेरचा रस्ता. घेऊया या सगळ्याचा धांडोळा. देशाच्या राजकीय पटलावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची दखल, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात मांडल्या जाणाऱ्या सत्तेच्या सारीपाटाच्या खेळाची बित्तम बातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश दोन हजार चोवीस, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री साडेआठ ते साडेनऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
Happy birthday my dear.
आजोबा,
अरे हे काय, ॲपने लोन?
माझ्या नवीन स्कूटीसाठी.
हो, पण शहाणी, नाहीतर पैशांवर फिरलं जाईल पाणी.
म्हणजे?
ऐक, ऑनलाईन लेंडिंग ॲप जोखून पारखून आरबीआय अधिकृत बँक्स एनबीएफसी कडूनच तुम्ही लोन घ्या. अनधिकृत ॲप्स किंवा अनोळखी लोकांकडे स्वतःची माहिती शेअर करणे म्हणजे धोका.
आजोबा, बनली मी शहाणी.
हा, गिफ्ट नाही उघडणार तू?
आजोबा,
आरबीआय सांगते, ह्यांच्याकडनं ऐका.
जाणकार बना.
सतर्क रहा.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
उत्तराखंडमध्ये चामोली जिल्ह्यातील प्रसिद्ध बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे आज पहाटे उघडण्यात आले. भाविकांनी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. संपूर्ण मंदिराला पंधरा क्विंटल झेंडूच्या फुलांची मोठी सजावट करण्यात आली आहे. भाविकांना दर्शन योग्य पद्धतीनं घेता यावं यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. बद्रीनाथचे दरवाजे खुले झाल्यामुळे चारही धामांमध्ये आता भाविकांना दर्शन घेता येणार आहे. पहिल्याच दिवशी तेहतीस हजाराहून अधिक भाविकांनी केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री या तीर्थक्षेत्रांचं दर्शन घेतलं. आज जगभरात सर्वत्र मातृदिन साजरा होत आहे. हा दिवस दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी साजरा केला जातो. मातृत्वाचा सन्मान करण्यासाठी, माता आपल्या अपत्यांसाठी करत असलेले परिश्रम आणि देत असलेली शिकवण याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. I P L cricket स्पर्धेत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं दिल्ली कॅपिटल्ससमोर विजयासाठी एकशे अठ्ठ्याऐंशी धावांचं आव्हान ठेवलं आहे. एम चिन्नास्वामी स्टेडियमवर सुरू असलेल्या या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं वीस षटकात नऊ गडी गमावून एकशे सत्त्याऐंशी धावा केल्या. संघाच्या वतीनं रजत पाटीदारनं बावन्न धावांची खेळी केली, तर विल जॅकनं एक्केचाळीस धावा केल्या. विराट कोहलीनं सत्तावीस धावांचं योगदान दिलं. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं दिलेल्या आव्हानाचा सामना करण्यासाठी दिल्ली कॅपिटल्सचा संघ मैदानात उतरला असून संघाच्या चार बाद अडतीस धावा झाल्या होत्या. दरम्यान या स्पर्धेतल्या पहिल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सनं राजस्थान रॉयल्सचा पाच गडी राखून पराभव केला. या विजयासह चेन्नई सुपर किंग्सचा संघ गुणतालिकेत तिसऱ्या स्थानावर पोहोचला आहे. राजस्थाननं वीस षटकात पाच गडी गमावून एक्केचाळीस धावा केल्या आणि चेन्नईला एकशे बेचाळीस धावांचं लक्ष्य दिलं होतं. प्रत्युत्तरात चेन्नईनं अठरा षटकात पाच गडी गमावून लक्ष्य गाठलं. आणि आता हवामान. लातूर जिल्ह्यात किल्लारी इथं आज दुपारी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. विजेच्या तारा तुटल्यामुळे परिसरातला विद्युत प्रवाह खंडित करण्यात आला. राज्यात येत्या चौदा तारखेपर्यंत कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस आणि किमान अठ्ठावीस, नागपूर अडतीस आणि पंचवीस, पुणे एकतीस आणि वीस, छत्रपती संभाजीनगर छत्तीस आणि सव्वीस, नाशिक चौतीस आणि बावीस, कोल्हापूर चौतीस आणि तेवीस, रत्नागिरी चौतीस आणि सत्तावीस, सोलापूर सदतीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल तापमान बेचाळीस तर किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात शहाण्णव जागांसाठी उद्या मतदान, यंत्रणा सज्ज. राज्यात अकरा जागांसाठी उद्या होणाऱ्या मतदानात रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, अमोल कोल्हे, सुजय विखे पाटील या दिग्गजांचं ठरणार भवितव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पश्चिम बंगालमध्ये प्रचाराचा झंझावात, पूर्व भारताला देशाच्या विकासाचं इंजिन बनवण्याची दिली ग्वाही. काँग्रेसच्या काळात अनेक दहशतवादी हल्ले झाले, मात्र दोन हजार चौदा नंतर दहशतवादी हल्ल्यांना आळा बसल्याचं अमित शहा यांचं रायबरेली इथल्या प्रचारसभेत प्रतिपादन. काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांचीही रायबरेलीत प्रचारसभा, देशात हुकुमशाहीचं राजकारण सुरू असल्याचा केला आरोप. राज्यातही सत्ताधारी आणि विरोधकांचा प्रचाराचा धडाका. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा आणि मल्लिकार्जुन खरगे प्रचारात सहभागी. आणि I P L cricket स्पर्धेत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचं दिल्ली कॅपिटल्ससमोर विजयासाठी एकशे अठ्ठ्याऐंशी धावांचं आव्हान. दुसऱ्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्जनं राजस्थान रॉयल्सचा केला पाच गडी राखून पराभव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.